फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भगवान महावीर एका गावात आपल्या शिष्यासह आले. लोकांना ते भक्तिमार्ग समजावून सांगत. त्यांच्या अनमोल वचनांमुळे कित्येकांनी चांगला मार्ग स्वीकारला. त्या गावात एक चोर होता. त्याला महावीरांचा उपदेश आवडत नसे. त्याच्या बरोबरीने चोरी करणारे अनेक चोर आपला पिढ्यानपिढ्या चालत असलेला व्यवसाय सोडून महावीरांच्या उपदेशाप्रमाणे आचरण करू लागले होते. त्यामुळे तो जिथे महावीर असतील तिथे थांबत नसे. एके दिवशी तो चोर भयंकर आजारी पडला. त्यावेळी त्याने आपल्या मुलाला बोलावून सांगितले, हे बघ बाळ, मी आता जास्त दिवस जगेन असे वाटत नाही. माझ्या मागे तू आपला पिढ्यानपिढ्या चालत आलेला चोरीचा धंदा पुढे असाच चालू ठेव. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गावात जोपर्यंत महावीर आहेत तोपर्यंत त्यांच्या जवळपासही फिरकू नकोस. ते जिथे असतील तिथून दूर निघून जा. थोड्याच दिवसात चोराने शरीर सोडले. त्याचा मुलगा पुढे वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून चोरीचा व्यवसाय करून निष्णात चोर बनला. चोरी करून बरीच संपत्ती त्याने जमा करून ठेवली. एके दिवशी मात्र महावीरांच्या मठाजवळून जाताना त्याला महावीरांचे दर्शन झाले. महावीर जमलेल्या भाविकांना उपदेश करत होते. चोराच्या मुलाने वडिलांनी सांगितल्याप्रमाणे महावीरांच्या मठाजवळ न थांबता तिथून तो पळत सुटला. त्यांचा उपदेश कानावर पडू नये म्हणून कान बंद करून घेतले. तरीही अर्धी वाक्य त्याच्या कानावर पडलीच. महावीर मृत्यूनंतरच्या अवस्थेचं वर्णन करत असताना म्हणाले होते की शरीरातील प्राण घेऊन जाणारे यमाचे सेवक उलट्या पायाचे असतात. एवढे वाक्य मात्र ऐकले होते. पुढचे वाक्य ऐकू येऊ नये म्हणून त्याने कान बंद केले आणि तो तिथून पळत सुटला. एके दिवशी सावकाराच्या वाड्यावर मोठा दरोडा पडला. राजाच्या सैनिकांनी संशयित म्हणून चोराच्या मुलाला पकडून नेले. चोरी त्यानेच केली होती, परंतु तो कबूल होईना. नाना प्रकारे त्याला कबूल करावयास लावले, पण व्यर्थ. शेवटचा उपाय म्हणून त्याला गुंगीचं औषध देण्यात आलं.
7-8 दिवस बेशुद्ध ठेवल्यानंतर तो अर्धवट शुद्धीत आला. तो मरण पावला आहे असे भासवण्यासाठी त्याच्या भोवती 5-6 सुंदर स्त्रिया जमवल्या. त्या म्हणाल्या, आम्ही यमराजाच्या सेविका आहोत. तुझा प्राण आम्ही घेऊन जात आहोत. तू तुझ्या जीवनात जे काही दुष्कर्म केले असेल ते खरं खरं सांगितलं तर तुला आम्ही स्वर्गात नेऊ आणि खोटं सांगितलं तर तुझी नरकात रवानगी करू. आपल्याकडून चोरीची कबुली करून घेण्यासाठी तर हे षडयंत्र नसेल अशी त्याला शंका आली. तेवढ्यात त्याला महावीरांचे ते वाक्य आठवले. महावीर म्हणाले होते की यमराजांच्या सेवकांचे पाय उलटे असतात, परंतु यांचे पाय तर आपल्यासारखेच आहेत, म्हणजे नक्कीच आपल्याला शिक्षा करण्यासाठी हे कारस्थान आहे हे त्याने जाणले. परंतु वनकरणी काहीही न दर्शवता तो म्हणाला, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मलाही स्वर्गात जायची खूप इच्छा आहे, पण मी एकही दुष्कर्म केले नाही. राजाचा हा प्रयत्नही व्यर्थ गेला. काहीही पुरावा नसल्याने राजाला त्याला सोडून द्यावे लागले. केवळ महावीरांच्या अर्ध्या वाक्यामुळे त्याची मोठी शिक्षा टळली. त्याने विचार केला की महावीरांचे अर्धे वाक्य जर आपल्याला कारावासाच्या बंधनातून मुक्त करू शकले तर त्यांचा संपूर्ण उपदेश जर ऐकला तर जीवन खऱ्या अर्थाने मुक्त होईल. नंतर तो त्वरित महावीरांना शरण गेला. त्याने सारी हकीकत त्यांना सांगितली आणि त्याचा अनुग्रह घेऊन आपले जीवन सुखी केले.